काय करते ना अजून पाच महिने राहिले ते. काय करणार आहे? यांना उपटून फेकून आपण मुळात लावू ना कॅमेरा.
यांचा काय बिचारा दोष नाही. आता त्यांना सांगितलं का लागलं तरी पण हुकुमशाही हो सर सगळी,
कवर असते हो. रावणाची सत्ता नाही, रामाची टिकली.
सगळे हुकुमशाही.
हे कोण येत झाडाचे पाल तू
आणि तुम्हाला एक सांगतो बरं का, नाही काढून द्यायचं म्हणलं ना आम्ही ते ते सुद्धा काढून द्यायचं नाही. पण कसं आहे, तुम तुमचा बी दोष नाही,
एका बापाचं सरकार थोडं ते तीन बाप गेलेले ते.
अरे तीन नाही पंचवीस असून द्या, तुम्ही ठरायचं आता गावात पुढारी येऊन द्यायचा का नाही
हा यायचं का नाही?
कसा येतो तेच बघायचं जरा.
येऊ द्यायचा.
फुटाने झाडू फुटाने दाखवू त्याला मराठी.
अरे आजच्या त्या
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा आजच्या पेपर
या फडणवीसचं करायचं काय? या फटुकड्याचं करायचं काय?
आहे थांबा थांबा, ऐक
या बामणाचं करायचं काय?
आहे ऐका ऐका
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जास्त वाजव. ऐकू द्या. अरे माझे गोष्ट थांब रे, माझे थांब, माझे गोष्ट बातमी ऐका.
काय करून दे, काय काय करायचे.
आजच्या पेपरला काय आहे? आजच्या पेपरला पुढाऱ्याला कार्यकर्त्याला जर काही बोललं तर तर कठीण कारवाई केली जाईल, हे खरं आहे ना? आजच्या पेपरला यांना जर काय बोललं कारवाई केली जाईल कडक. आज हे काय कार्यकर्ता नाही, धड ग्रामपंचायत सदस्य नाही, कोण जिल्हा परिषद सदस्य नाही, का आमदार नाही, खासदार नाही, यांच्या प्रॉब्लेम काढण्यात येतात कसे काय? हा, ही हुकुमशाहीची राजवट नाही काही.
मी सगळ्या मराठी बांधवांना सूचित करतो, जेवढे मराठ्याचे गाव आहेत त्या ठिकाणी ह्या गृहमंत्र्याचा एक सुद्धा फोटो दिसला तर ते आपण जाळून टाकू.
हा हा.
एक मराठा, एक मराठा,
अ, आम्हाला वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले असल्या कारणाने आपण बॅनर काढलेला आहे. आणि जर सांगायचं म्हणलं तर आपल्या गावामध्ये साखळी उपोषण वगैरे नाही आहे. जुनं अ, व- बोर्ड असल्या कारणाने आपण ते काढलेलं आहे. जर तुम्ही साखळी उपोषण वगैरे चालू केलं तर तुम्ही नवीन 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 पद्धतीने अ, बोर्ड लावू शकता, यात काही अडचण नाही. आणि अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधू शकता. जय हिंद.
परंतु तुम्ही आता जे बॅनर काढलेले आहेत ते जरांगे पाटील यांच्या गावात स्वागताचे बॅनर आहेत ते काढलेले आहेत.
आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहे, त्याच्यामुळं अधिक तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठाशी तुम्ही संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.